अंबर भरारी संस्थेकडून अंबरनाथ शहरात आयोजित केल्या जाणाऱ्या अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवाच्या 10व्या वर्षीच्या कार्यक्रमाची घोषणा अंबर भरारी संस्थेकडून करण्यात आली आहे. यंदा दशकपूर्तीनिमित्त या चित्रपट महोत्सवाच्या आयोजनासाठी एक वेगळा उत्साह पाहायला मिळतोय. अंबर भरारीचे संस्थापक माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी आणि या चित्रपट महोत्सवाचे दिग्दर्शक महेंद्र पाटील यांनी 10व्या अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवाची घोषणा केली. यावेळी अभिनेते महेश सुभेदार, जगदीश हडप, डॉक्टर राहुल चौधरी, डॉक्टर गणेश राठोड, गुणवंत खिरोदिया हे देखील उपस्थित होते. यंदा 2 नोव्हेंबरपर्यंत चित्रपटांच्या एंट्री स्वीकारल्या जाणार असून नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात शॉर्टलिस्ट झालेल्या चित्रपटांचं स्क्रीनिंग केलं जाणार आहे. तर जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यात दरवर्षीप्रमाणे भव्य पुरस्कार वितरण सोहळा आयोजित केला जाणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. अंबर भरारी संस्थेकडून अंबरनाथमध्ये दरवर्षी आयोजित केला जाणारा हा चित्रपट महोत्सव म्हणजे अंबरनाथकरांसाठी एक वेगळी पर्वणी असते. त्यात यंदा दशकपूर्ती असल्यामुळे अंबर भरारी सदस्यांमध्ये एक वेगळाच उत्साह पाहायला मिळतोय.
अंबर भरारीचा दशकपूर्ती वर्धापन दिवस आजपासून साजरा होत आहे. अंबरनाथमध्ये चित्रपट, साहित्य, कवी संमेलने, साहित्य संमेलने, लेखक मुलाखती, त्याचबरोबर अनेक असे उपक्रम देण्याचं काम अंबर भरारी या संस्थेनं मोठ्या प्रमाणात केलेलं आहे.
दशकपूर्तीनिमित्त आपला जो अंबर भरारी या संस्थेने सुरू केलेला सर्वात लोकप्रिय कार्यक्रम म्हणजे अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सव, जो आम्ही पहिला चित्रपट महोत्सव 2 नोव्हेंबर 2015 साली केला होता आणि तर ह्यावर्षी आपण 10वा चित्रपट महोत्सव करतो आहे. त्याची घोषणा आपण आज करतो आहे. 2 नोव्हेंबरपर्यंत आपण चित्रपट स्वीकारणार आहेत, त्यांची एंट्री स्वीकारणार आहेत आणि स्क्रीनिंग सुरू होईल चित्रपटाचं नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आणि पुरस्कार सोहळा जानेवारी फेब्रुवारी दरम्यान करण्यात येईल.
आपण यावर्षी 10वा चित्रपट महोत्सव आपण अंबरनाथमध्ये सादर करत आहोत. तर आपण आपले चित्रपट जे असतील, तुम्ही जे आत्ता जानेवारीपासून आत्तापर्यंत जे काही तुम्ही रिलीज केले असतील, त्या प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्ष जे काही रिलीज असतील, तर ते तुम्ही आमच्याकडे एंट्री दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पाठवा. 9 वर्ष तुम्ही सातत्याने वेगवेगळे चित्रपट आपल्याकडे पाठवलेत, तसेच याही वर्षी पाठवून हा चित्रपट महोत्सव आपण अजून चांगल्या रीतीने मोठा करावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.